एक मराठा, एक मराठा. स्वतः ना आपल्याकडं त्याला गरज असली आपण नाही हटायचं मागं, स्वतः ना आपल्याकडं, आपण नाही मागं. मराठा, एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोणता म्हणतो देत नाही? अरे कोणता म्हणतो देत नाही? जय भवानी, जय भवानी, जय भवानी. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. अरे बघतास काय? अरे बघतास काय? अरे एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. अरे बघतास काय? बघतास काय? जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा घेतल्याशिवाय राहत नाही. एक मराठा, लाख मराठा.
नाही तोपर्यंत समृद्धी महामार्ग रस्ता रोको आंदोलन चालू राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
फक्त ॲम्ब्युलन्स.
एक मराठा.
लाख मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. अरे कोणता म्हणतो देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
लढेंगे जीतेंगे,
हम सब लड़ेंगे,
लढेंगे जीतेंगे, आरक्षण आमच्या हक्काचं,
हम सब लड़ेंगे. नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
भवानी. अरे कोणता म्हणतो देत नाही, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आम्ही निवेदन दिले. तेरा महिन्यात आम्ही आमरण उपोषण केले, साखळी उपोषण केले, रस्ता रोको केले. रस्ता रोकोचे आमच्यावर गुन्हे दाखल झाले, केसेस दाखल झाले, पण आमच्या निवेदनाचं आम्हाला आतापर्यंत उत्तर दिलं नाही. यांना लेखी स्वरूपात उत्तर, लेखी स्वरूपात त्यांना लिहून द्या, बाप्पा तुमचं आम्ही आतापर्यंत या कारणास्तव आम्ही उत्तर देऊ शकलो नाही, आम्ही उद्या तुम्हाला ले उत्तर देतो. हा, असं लेखी स्वरूपात तहसीलदार मॅडमला लिहून द्या, कोणत्या अधिकाऱ्याने लिहून द्या, सही शिक्क्या सही आम्ही ते एका मिनिट हटवतो. हो, हे वरून
को आगे करती है
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
मरेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे,
मरेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे.